मित्र हो, नुकतंच आपल्या राज्याचे अर्थमंत्री यांनी आपल्या राज्याचा दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प जाहीर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या. त्यापैकी महत्त्वाच्या दहा घोषणा ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण आपल्या या मा तत्पूर्वी आपण आपल्या या Shasan Nirnay G R चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन राबविणार. बी बियाणे, यंत्रसामग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पानंद रस्ते ही नवी योजना सुरू करणार. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर करणार. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला फायदा होणार. दोन वर्षासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार. बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात चार हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प राबवणार. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करणार. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी देणार. नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रियेचा आठ हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेणार. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार छत्तीस कोटी रुपये किमतीची कामे मंजूर. जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतींची एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेणार. अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करणार. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. त्यासाठी तीनशे एक्कावन्न कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च होणार. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वता मान्यता. अंदाजित किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये. लाभक्षेत्र तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ. प्रकल्पाची अंदाजित किंमत सात हजार पाचशे कोटी रुपये. दमनगंगा एकदरे गोदावरी या दोन हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या नदीजोड प्रकल्पामुळे तीन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी उपलब्ध होणार. तापी महापुनर्भरण हा एकोणीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा सिंचन उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना लाभ.
कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार. मराठवाड्यातील सुमारे दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी यामुळे पाणी उपलब्ध होणार. सांगली जिल्ह्यातील दोनशे मेगावॅट क्षमतेच्या म्हैसाळ उपसा सिंचन योजना एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पास मान्यता. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार. प्रकल्प जून दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन. अडतीस धनचन जलविद्युत प्रकल्पांसाठी सामंजस्य करार, दोन पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. यातून नव्वद हजार रोजगार निर्मिती होईल. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस राज्यात विविध कार्यक्रम महोत्सव आयोजित करण्यास पुरेसा निधी उपलब्ध करून देणार. एकवीसशे कोटी रुपये किमतीचा मान्य बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवणार. राज्य शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी Maharashtra agri business network magnet दोन हा एकवीसशे कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार. अशा महत्त्वाच्या शेतीसाठी काही घोषणा आजच्या अर्थसंकल्पात केलेल्या गेलेल्या आहेत. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराशी तसेच शेतकरी बंधू असलेल्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत त्या सर्वांना समजतील. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.